पुढची बातमी पाहूया. शक्तिपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ आता मोर्चा काढण्यात येतोय. आमदार शिवाजी पाटील यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा निघालेला आहे. कोल्हापुरातील गडहिंग्लज इथं मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. शक्तिपीठ महामार्ग त्याच्या समर्थनार्थ जे आहे तो आता मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपण पाहतोय की कोल्हापुरातली ही दृश्य आहेत. शक्तिपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ आमदार शिवाजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. कोल्हापुरातील गडहिंग्लज इथं मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील आपल्या सोबत आहेत. अमरसिंह, याच्या आधी याच महामार्गाला विरोध करण्यासाठी असंख्य मोर्चे निघाले, मात्र आता याच्या समर्थनार्थ आता मोर्चा निघतोय, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
गेल्या काही दिवसापासून शक्तिपीठ महामार्ग हा शासनानं ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि devendrafadnavis स्वप्नातला रस्ता आहे असं सांगितलं जातंय. गेल्या काही दिवसापासून या महामार्गाला विरोध करणारी महाविकास आघाडीचे नेते आक्रमक झालेले आहेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पहिल्यांदा मोर्चा काढला, त्याचबरोबर गेल्या 2 दिवसापूर्वी गडहिंग्लज तालुक्यामध्ये माजी आमदार जे आता महायुतीचे Ajit Pawar गटाचे आणि माजी आमदार आहेत राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली गडहिंग्लजमध्ये बंद पुकारला होता आणि त्यामध्ये शक्तिपीठ महामार्गाला विरोध केला होता. या ठिकाणी राजू शेट्टी आले होते, त्याचबरोबर या गडहिंग्लज तालुक्यातील नेते मंडळी पण होते. आपल्याबरोबर बोलण्यासाठी की गडहिंग्लज तालुक्यातील भाजपचे कार्यकर्ते आहेत, काय सांगाल की हा शक्तिपीठ महामार्ग व्हावा यासाठी आपला प्रयत्न कसा आहे?
आपलं आता तुम्ही सकाळपासून जे बघताय, पावसाळ्याचा दिवस असून पाऊस पडत असताना देखील शेतकरी स्वतः सातबारा घेऊन हे शक्तिपीठ मार्ग व्हावा म्हणून समर्थनार्थ पदयात्राद्वारे प्रांत अधिकाऱ्यांना आमदार शिवाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली येऊन इथं सादर केलेले आहे. तुम्ही सकाळपासूनच बघत आहे. खरं म्हणजे तो विकासला जो विरोध करतोय, आतापर्यंत विरोध केले, आताचा तो तुम्ही हायवेवर आला.
नक्कीच, त्यामुळे आपण पाहतो की शक्तिपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ आता भाजपकडून हा मोर्चा काढण्यात येतोय. कोल्हापूरमधली ही दृश्य आहेत. असंख्य भाजपचे कार्यकर्ते या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं चित्र आहे.